महासंग्राम लोकसभेचा 2024 हिंगोली.
निश्चित उमेदवारी मिळावं प्रत्येक पक्षाला वाटत असतं, परंतु एक निकोप अशी स्पर्धा होती. कुठल्याही प्रकारचं शत्रुत्व, कटुता आमच्यामध्ये नाहीये. सर्वांचं माझं फोनवर बोलणं झालेलं आहे आणि आजपासूनच सर्व मंडळी कामाला लागलेली आहे.
दादा, माजी भाजप जे आहेत लोकसभा प्रभारी, त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे की पाठीमागच्या काळामध्ये तुम्ही त्यांच्याकडे कानाडोळा केला, मात्र आता लक्ष द्यावं असं रामराव वडकुते साहेबांनी म्हटलं.
रामराव वडकुते.
नाही नाही, माझे माझे ते अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि ते माझ्या बरोबर आहेत. याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची नाराजी नाही आणि कानाडोळा करण्याचा प्रश्नच नाही. ते माझे ज्येष्ठ भाऊ आहेत. त्यांचे आशीर्वाद आणि सदिच्छा आजपासून नाही, ते गेल्या 30 वर्षापासून माझ्या बरोबर आहेत.
मित्र पक्षांचं जे नाराजी आहे, हे आव्हान असणार आहे तुमच्याकडे?
मला असं वाटत नाही, कारण ही निवडणूक जी आहे, हेमंत पाटील खासदार झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे याच्यासाठी ही निवडणूक नाहीये. या देशाचे पंतप्रधान कोण असावेत यासाठी ही निवडणूक आहे. या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब असतील आणि निश्चित त्यांच्यासाठी एक मत हे हिंगोलीमधून जाणार आहे.
पूर्वीची
प्रचार कसा असणार आहे? प्रचार कसा असणार आहे आणि उमेदवारी कधी दाखल केली जाणार आहे?
आजच पक्षाच्या प्रमुख सर्व पदाधिकारी, सर्व सन्माननीय आमदार यांची आम्ही एक बैठक बोलवलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये ठरणार आहे आणि निश्चित 2 किंवा 3 तारखेला उमेदवारी अर्ज मोठ्या ताकदीनुसार शक्ती प्रदर्शन करून आम्ही दाखल करणार आहोत.
मागच्या निवडणुका भाऊ शिवसेना विरुद्ध काँग्रेस, शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशा राहायच्या. आता या वर्षीची निवडणूक ही शिवसेना विरुद्ध शिवसेनाच आहे.
ही जी निवडणूक आहे, आमची जी शिवसेना आहे, जो हिंदुत्वाचा मुख्य अजेंडा घेऊन गेल्या अनेक वर्षापासून आम्ही काम करत आहोत, एक दिशा असलेला, अजेंडा असलेला असा हा पक्ष आहे आणि आपण बघताय की माननीय नरेंद्र मोदी साहेबाच्या रूपाने एक नेता या देशाला मिळालेला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवल्या जाते. समोर कुठल्याही प्रकारचं नेतृत्व नाही. या देशाचं पंतप्रधान कोण होणार याचा उमेदवार त्यांच्याकडे नाहीये. तेव्हा हे 17 पक्षाचं कडबोळ असलेलं असं समोरचं ती महाआघाडी आहे. तर मला असं वाटत नाही की फार ताकदीने हे लोक लढू शकतील. त्यांचं आव्हान मोठ्या ताकदीनं आम्ही सर्व.